पुण्यातील धानोरी परिसरात काल मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला आणि त्याचा फटका स्थानिक रहिवाशांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी आता गंगा आर्या या सोसायटीमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते आतमध्ये शिरले, मोठ्या गाड्यांचं नुकसान झाले. रहिवासी आपल्याबरोबर आहे. किती वाजता सुमारास हे सगळं घडलं?
हे काल दिवस मावळल्यापासून 5-5:30 नंतर सुरू झालेले. गंगा आर्या सोसायटीमध्ये एक पाऊस पडल्यानंतर एक अर्ध्या एक तासातच भिंत कोसळली आणि लगतच्या ओढ्यामधून पाणी आतमध्ये शिरलं, बेसमेंट पूर्ण भरून गेलं. 100-150 गाड्यांचं फार नुकसान झालंय आणि त्या टू व्हीलर तर ओळखायला येत नाही कोणाच्या कोणत्या ते. अजूनही पाणी त्याच्यामध्ये भरलेलेच आहे, पूर्ण गाड्या वाहून गेल्यात त्याच्यामध्ये. आणि आम्हाला आमचं नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे. आणि ओढ्याची पूर्ण मजबूत भिंत केली किंवा ओढा असा थोडा वाढवून घेतला तर पाण्याचा स्लोप बरोबर जाईल पुढे.
नमस्कार, मी इथले रहिवासी बोलतो आहे, ए विंगमधून प्रकाश भोसले. मी इथं गेली 2-3 वर्षे राहतो. इथे जे सुभाष गोयल नावाचे बिल्डर आहे, त्यांनी गेल्या 2 वर्षा 3 वर्षापासून कायम असं आश्वासन देऊनच नाही का काय आम्हाला हे केलेलं आहे, करतो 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 म्हणून.
नाही, पण आता झालं काय? हे पाणी सगळं जमा झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालंय.
गाड्यांचं कमीत कमी 50.
गाड्यांची नुकसान भरपाई मिळावी आणि कॉर्पोरेशनने आम्हाला सुरळीत मार्ग करून द्यावा, कायमस्वरूपी उपाययोजना करून द्यावी, हीच मागणी आहे आमची.
कायमस्वरूपी उपाययोजना करा याच्यावर, कायमस्वरूपी करा उपाययोजना. काय कायमस्वरूपी उपाययोजना करा, कारण दरवर्षी हा प्रॉब्लेम येतो पाण्याचा, ते पाणी येतो.
कमीत कमी 3-4 वर्ष झाले कंटिन्यू चालू आहे.
आता 12 तास होऊन गेलेत, पाणी अजून पण तसंच आहे. गाड्या
आहे. आमची गाडी पूर्ण खालती बुडलेली आणि काहीच करता येत नाही आम्हाला, जायला पण काही स्कोप नाही.
आणि हे पहिल्यांदा झालेलं नाही, ही तिसरी वेळ आहे. प्रत्येक वेळेस आश्वासन देतात, नाही आम्ही करून देतो करून देतो. तात्पुरती उपाययोजनेने काहीही होणार नाही.
काय होत
परमनंटली तुम्ही काहीतरी करून द्या, त्याच्यावर तर काहीतरी इलाज पाहिजे. दरवेळेसच अजून पावसाला सुरुवातच झाली नाही. 1.5 तासाच्या पावसात जर अशी हे होते तर मग पावसाळा अख्खा गेल्यानंतर काय करणार ना?
आणि पहिल्याच पावसात हे पहिल्या पावसातच हे झालं, अजून तर 3
पहिल्या पावसात तर असं झालं
आणि नाल्या सफाई
महिने जायचे.
नाही, आता पालिकेचे अधिकारी येऊन गेले, काय म्हटले?
पण व्हायला पाहिजे.
आता पालिकेच्या अधिकाऱ्यांना जी समक्ष ही जी घटना आहे दाखवलेली आहे. पावसाचं पाणी नेहमीच ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावर साचतं.
साचतं.
येणाऱ्या जाणाऱ्याच्या वृद्ध व्यक्ती असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, यांचं मोठ्या प्रमाणात इथं हाल होतात. रात्री 11 वाजेपर्यंत रस्त्यांना चालता येत नाही किंवा गाड्या नेता येत नाही. इतका टाईम महिलांनी किंवा ज्येष्ठांनी थांबायचं कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, आता हे गाड्या अजून तसंच आहे, भरपूर पाणी दिसतंय अजून पण खाली.
मूळतः हा प्रश्न असा आहे की हा जो नाला आहे, नैसर्गिक नाला आहे, तो या स्थानिक बिल्डिंग बांधताना ह्या बिल्डरनी स्थानिक नगरसेवक, प्रशासकीय लोक, अधिकारी यांना हाताशी धरून तो खूप छोटा केला आणि त्याची रिटर्निंग वॉल आहे ती टेम्पररी साध्या वीट बांधकाम केलेली आहे. ती जर RMCमध्ये केली असती स्ट्रक्चरमध्ये तर हे झालंच नसतं.
सर, आतापर्यंत जे झालेलं आहे ते आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. तर हे जसे मॅडम बोलले, हे पहिल्यांदा नाही आहे, तिसरा चौथ्यांदा वेळ आहे. आणि रात्रीपासून बिल्डरनी काही सहयोग न देता आम्हाला तसंच सोडलं आहे. आमचे वरती लहान पोरं आहेत, वयस्कर माणसं बसलेले आहेत तिकडं, पॅरेंट्स आहेत सगळ्यांना, त्यांना करायला काहीच नाही. पाणी फक्त आम्हाला आणून दिलेलं आहे. पाणी दिलं म्हणजे असं नाही आहे की आमचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं आहे. लाईटी नाही आहे, काही नाही. आम्ही इथं 14-14 मजलीवरती चढून जातो आहे आणि पाणी पण आम्ही स्वतः घेऊन जातो आहे वरती, पाणी प्यायचं जे काय प्रबंध केलेलं आहे त्यांनी. सो हे सगळं थांबलं पाहिजे कुठंतरी आणि बिल्डरनी आणि PMCनी आम्ही विनंती करतो काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे याच्यावरती.
आमची तर डिमांड असे बिल्डरकडून की आम्हाला रिटेनिंग वॉल जी आहे त्याची 2.5 ते 3 फुटाची रुंदी असलेली वॉल पाहिजे आणि ते फक्त डागडुजी नाही तर जिथून तो ब्रिज चालू होतोय आणि नाला जिथपर्यंत आमच्या सोसायटीला लागू नये ती पूर्ण भिंत आमची 2.5 ते 3 फुटाची रुंद आणि उंचही तशी पाहिजे.
कालचा जो इन्सिडन्स झाला हा खूप फेटल होता. थोडक्यात जीवितहानी वाचली. अदरवाईज त्यावेळेला सकाळ संध्याकाळी इथे लहान मुलं खेळत असतात. 5 मिनिटात इतकं पाणी आतमध्ये आलं की सगळे वाहून गेले असतात. इथे इन्सिडन्स झालेला ऑलरेडी. तर हे नुसतं असं नाही की आमची हानी झालेली आहे गाड्यांची वगैरे, ही आमची जीवितहानी पण झाली असते काल. आणि 14व्या मजल्यावर आता म्हातारे लोक, लहान मुलं अडकले 13व्या 14व्या मजल्यावर.
और हा परिस्थितीसाठी म्युन्सिपाल्टी भी जबाबदारी आहे, because how can they issued that NOC because
की महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी येऊन पाहणी करून गेले. जो बिल्डर दोषी असेल त्याला नोटीस दिली जाईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र ही डागडुजी किंवा ही नोटीस काय पद्धतीने आता काम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की रहिवाशाचं म्हणणं आहे की कायमस्वरूपीचा उपाय त्यांना हवा आहे. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर आवड, saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.